माय बाई, शंकर झोपेला. पोट कसंच कसंच करून राहिलं बापा. चल बाई, संडासले जातो आता. आता लागू धरली दाबून, आता नाही जमत. सुलोचना, काय बाई आहे? काही नाही, काही नाही, काही नाही. घे ना, खा ना तुरीच्या शेंगा अजून घे. दाणे काढले मी, घे पुरे खाऊन. दिवसभर काम करत लागते वावरात, झोपून नाही देत. जेठानीची तर आता फजितीच फजिती चालू अशी. अजून आवाज नाही आला. मी तर जागीच हा चाय घेत.
मनीषा उठली काय?
पप्पू, तुम्ही झोपले नाही काय? मी म्हटलं उठतो मी आता, दुकानात जा लागते ना, कामं झाले पाहिजेत घरचे. सुलोचना ताईले चहा पाणी जेवण नाश्ता सगळं करून देतो ना.
हो मनीषा, मनीषा मला लय बरं वाटून राहिलं. तू वहिनीची लय काळजी घेऊन राहिली. तू चहा करून दिला ना, वहिनी एकदम झोपून राहिली. काय टाकलं चहा देईन काय नाही, नाही नाही एकदम मस्त करून दिला. चल मग लवकर लवकर कर काम, आपल्या दुकान उघडा लागते.
हो पप्पू, तुम्ही करा आराम. थांबा ना तुम्ही म्हणा. काय पाहिलं मनीषाचं? जेवढी भोली आहे मनीषा तेवढी चतुर आहे बरं. पाहतो काय चालू आहे जेठानीचं. तुझं असे संडासला जो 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 बेदम होऊन जाशील म्हणा. थांब ना तू. मला तर वाटते कचरे टाकलं काही नाही चहा ते काय माहीत. गळगळ गळगळ पोट करून राहिलं. संडास मागं संडास, संडास मागं संडास येऊन राहिली. अरे बापरे, केवढं पोट गळगळून आलं. सुलोचना ताई कुठे गेली? सुलोचना ताई, ओ सुलोचना ताई, आराम करून राहिला काय? मनीषा काय झालं? काही नाही दादा, सुलोचना ताईला विचारायला आली, चहा करू काय, पाणी आणू काय, नाश्ता सगळं सगळंच विचारपूस करायला आली. कुठे गेल्या सुलोचना ताई? काही विचारू नको तिचं. शंकर दादा कोण? तुम्ही कुठे गेले होते झोपासाठी? इथं नाही दिसले मला. कुठे कुठे गेले तुम्ही? इकडेच होतो मी हॉलमध्ये. मारे तुरीचे दाणे खाल्ले रात्री आणि पाहिनं रात्रभर पादू पादू परेशान झाली. मला बी परेशान करून टाकलं. गेली शिन संडासांदी अर्ध्या रातपासून घे तांब्या की पै, घे तांब्या की पै असंच चालू आहे. तिथे म्हणा घे खाय तुरीचे दाणे अजून. थांब ना म्हणा, काय झालं अजून? हे तर सुरुवात आहे ती. मनीषाचा संसार मोडायला चालली तू. थांब, त्याच नवरा दूर होईन त्यापासून एक दिवस. चल आता पप्पूले सासूबाईले चोपडतो जरा. आई कुठं गेले आई?
कोण होय व? मनीषा, सुलोचना?
आई मी जाऊ ना मनीषा. कोण? नावही भुलल्या का तुम्ही? आवाजही ओळखणं भुलल्या काय? नाही ना माय मनीषा, रातभराची झोप नाही माझ्या डोळ्याले. बडबड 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 दरवाजाचा आवाज. कोण गेलं संडासले? तू गेलती काय? नाही आई, मी नाही गेली काय.
सुलोचना ताई गेले असते. शंकर दादा सांगत तुरीचे दाणे खूप खाल्ले म्हणे रात्री सुलोचनानं, आणि आता पाय म्हणे मला नाही झोपू दिलं म्हणे रात्रभर. आई, एवढे तुरीचे दाणे पचतात काय? तुम्ही सांगा, समजून सांगा सुलोचना ताईले जरासं. हिरवा दाणा आहे म्हणा, खूप ते पोटांदी पचत नसते, खाऊ नका म्हणा एवढे दाणे. ठीक आहे मनीषा, जाय बरं चहा आण बरं लवकर. आता आणतो आई. जमलं, आपोआपच खांडूक फुटलं तुरीचे दाणे ना, शकच नाही येत काही. जमलं जमलं. शंकर दादा शाबास शंकर दादा. काही गरज नाही ना, बिमार आहो आपण, आपल्याला पायाचा त्रास होते दाणे न करायसाठी. आणि काय दाणे गिणे खा लागतात तसेच भटी स्वतःला हुशार समजते सुलोचना, हे नाही समजत मग खाय प्यायचं. थांब आता सांगतोच तिला दोन गोष्टी. मनीषा कुठे गेली मनीषा? अरे इनबाई, अरे सखूबाई, सकाळी सकाळी सुलोचनाले पाहायला आली ना सकाळी सकाळी. सांगा, लड्डू घेऊन आली. कुठे गेली सुलोचना? आहे ना घरात. चला. मनीषा, अ मनीषा. अरे आई, तू कधी आली? मनीषा, तुला म्हटलं का मी लवकर येतो, आताच आली मी. मनीषा, मनीषा तुमच्या घरी आली होती काय? कधी झाली भेट मनीषासोबत? नाही नाही आई, आई पाणीपुरीच्या गाडीपाशी भेटली होती ना, तेव्हाच बोलली आई सांगा 2 मिनिटं. तेव्हा सांगितलं होतं मी आईले, सुलोचना ताईले बरं नाही आहे म्हणून, ये जो म्हणून पायाले. चला सखूबाई, चला घरात. आणि हे लड्डू असे उघडीच आणले काय? नाही नाही शकुनाबाई, आताच मी त्याच्यावरचा कागद काढून टाकला, झाकून आणले मी ते. आणि मस्त प्युअर तुपातले आणले बरं. काजू बदामचा बी मिक्सचर केला त्याच्यानी सुलोचनासाठी. जाऊ दे ना, जरी झालं तरी मग पोरगीच होते मनीषाची जेठानी. चला, अतीच बोलत बसान की सुलोचनाची भेट करून देसान. चल बरं मनीषा चल, मी लय आतुर झाली सुलोचनाला भेटायसाठी. आई धीर धर धीर, सुलोचना ताई काही घर सोडून चालली नाही कुठे. चल सुलोचना बेटा, कुठे गेली सुलोचना?
सुलोचना कुठे गेली सुलोचना?
माय शांती, तू सकाळी सकाळी सखूबाई सोबतच आली काय?
शकुनाबाई, सखूबाई आल्या काय? कधी आल्या?
आताच तर गेली घरांदी आणि त्याच्या मागं तू आली, तुला माहित नाही काय?
नाही नाही, मला नाही माहित. तुमच्या सुनबाईले पाहायला आली ना मी, पाय मोडला ना तिचा. तुम्ही सांगत होता त्या दिवशी, तेव्हापासून येतो येतो केलं, येणंच नाही झालं. आहे ना सुलोचना घरात?
हा हा आहे ना, आहे आहे.
सुलोचना, ए सुलोचना.
नाही नाही, मनीषाचीच कलाकारी आहे हे काही ना काही. मनीषानं सांगितलं मी म्हणून मनीषा कुठे गेली कुठे गेली, येले सांगायला गेलती वाटते मनीषा माझ्या ठाणीला पाहायला या म्हणून. नाही तर मी सांगितलं तर शांतीले, माया म्हटलं तर आली नाही.
चल पाहतोच काय झालं तर. काहीतरी प्लॅनिंग आहे वाटते शांतीची. आई थांब ना तू, सुलोचना ताई संडासला गेले आई. बरं बरं, आज दिवसभर मी त्याच घरी आहो, बसतो ना. मनीषा, सुलोचना, शांता काकू आताच आल्या का तुम्ही? शांताबाई मला माहीत असं मी तुमच्या घरी ऐकून आली असती. माय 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 माय, शांताबाईनं बी पेढे आणले वा. एखादा पेढा ठेवता माझ्यासाठी, मस्त दिसून राहिली काजू बदामचे.
हा ना सखूबाई, तरी पेशंटला तर खाऊ दे.
मनीषा, हा त्या जेठानीचाच आवाज आहे काय? हा बाई, रातभर जवळजवळ परेशान झाली. संडासाच्या बाहेरच बसते, संडासात जाते, बाहेर आली की संडासला जाते. काय माहीत काय झालं तर. तुरीची तर शेंगा खाल्ल्या ना, दाणे गोड लागले, बसली खात. अरे शांता मामी, तुम्ही कधी आले?
आले ना बापा त्या बायकोले पायाले, पाय मोडला पाय मोडला माहीत झालं. चल म्हटलं पेढे घेऊन. कुठे गेली सुलोचना? 10 मिनिटं झाली आली.
हा हा थांबा येतेस. मनीषा चहा घे ठेव ना. शांती बस ना, उभीच राहतं काय?
शकू ना बाई, तुमच्यासारखा आराम नाही ना मले, वावरात जा लागते, सविताले काम करू लागा लागते, लेकरं घरात ट्युशनले शाळेंदी लय कामात शकू ना बाई.
मनीषा मला आण बाई चहा. हा बाई आता आणतो. मनीषा, मनीषा. हा सुलोचना ताई, या या आरामशीर या.
सुलोचना कशी आहे तब्येत तुझी? माय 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 माय, काय हाल केले हो सुलोचना. म्हाताऱ्या बुढीसारखी काळी लागली, पायांदी प्लास्टर, चलता नाही ये ना बोलता नाही ये, काय हाल केले हो सुलोचना. कोण दवाखाना नाही केला काय?
शांता मामी सगळंच केलं, समजू नका तुम्ही. सगळेले दुःख सुख येते बरं. आज मै बारी आहे, उद्या तुमची बारी येते. एवढं हिनवू नका लोकांना तुम्ही.
तसं नाही म्हणत ना सुलोचना, पण बाई एका जागी झोपून राहत जाय. ते आजकाल भेटते ना संडासचं लघवीचं काय काय भेटते तर ते आणायला ना शंकरले. शंकर बापा का रे एवढं कष्ट करतो वावरांदी, बायकोची जरा सोय करणार आहे बापा.
हा शांता मामी चालूच आहे ना. भले तुरीचे दाणे खाल्ले रात्री, पाय कशी हालत केली सुलोचनानं. जाऊ द्या ना शांताबाई, हालत काय जीव आहे तर हालत सुधारतेस. सुलोचना हे घे काजू बदामचे म्या मस्त लड्डू बनवले त्यासाठी, हे खाजू पाय 8 दिवसात तुझं रूप येते. घे ना हरामखोर. मला माहित आहे तुम्ही दोघी जणी माझ्या जखमेवर मीठ टाकायला आल्या म्हणून. मी काय समजत नाही काय? सुलोचना शांत राहतो. ते बस म्हण, चहा घ्या म्हण, असं बोलत असतात काय? घरी आले पाहुण्यासोबत तुले ते पेढे घेऊन लड्डू घेऊन पाहायला आले.
राहू दे बापा, खाशीन खाय पेढे, नाही खाशीन नको घेऊ, नाही तर चालली वापस घेऊन मी.
सहज पाहिली नाही गुन्हा आहे. जखमेवर मीठ टाकायला आल्या म्हणते. राहू दे मग, पेढे वापस घेऊन चालले जातो. अजून म्हणशील शांता मामीला खुशी झाली, शांता मामीने पेढे वाटले. राहू दे, राहू दे सुलोचना, मी घरीच घेऊन जातो.
शांता मामी, अरे शांता मामी. सुलोचना ताई, असं बोलू नाही, आपल्यापेक्षा मोठ्या लोकायले राग येत असते. ठेवा मामीजी, ठेवा, बसा. मनीषा, चहा कर, मी शांता मामीला बोलवून आणतो. मला माहीत आहे काय आधी आले सगळं जण तर. अरे बापरे, किती जोरान संडास आली. काय होय माय, एवढं दाणे खाते समजत नाही जसं काही. चल गे मनीषा, तू खाजू लागला तर त्या सासूला देतो, ठेवून दे लड्डू. हा बाई, आई ये, तू ये. काय गोष्टी करतात ऐकतोच मी चोरून यायचे आता. पाहू दे बरं काय प्लॅनिंग केली आणि काय नाही. या शांता मामी, बसा, मनीषाला मी चहा करायला लावतो, जाऊ नका बरं.
ठीक आहे शंकर, चहा पिऊनच जातो. जाय, थोडासा करायला अर्धा कप.
ठीक आहे.
पाहिले मंडळी, ऐकलं ना तुम्ही? दुसऱ्यासाठी गड्डा खणला की त्या गड्ड्याने आपणच जाऊन पडतो, हे म्हणता ऐकले ना? पा किती बुरं जिथून राहिली मनीषाचं आणि कोणाचं बुरं होऊन राहिलं तुम्हाला दिसूनच राहिलं. म्हणून तुम्हाला सांगतो, कोणाचंही चांगलं सोचा, देव आपोआप त्याच्या पाठीमागं आपलं चांगलं करते. जसे तुम्ही कर्म करसाल तसं फळ तर देतेच तुम्हाला देव, दिसूनच राहिलं डोळ्यानं. चला मग, खूप जणींच्या कमेंट आल्या, आपण त्यांचे नावं घेऊ. तोपर्यंत मनीषा इथे चहा घेऊन, सुलोचना येते संडासातून. चला लवकर लवकर. नम्रता चव्हाण, पद्मजा पाठक, संगीता ठाकूर, सुशीला गांधी, सोहम पेनसे, इंदू नरडे, रंजना इंगोले, शोभा राणे, रंजना गायकी, पूजा सोईतकर, सरस्वती, संगीता बर्डे, रेश्मा अजय चौधरी, सुधीर कुमार ढवळे. चला मग, व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल Subscribe करा प्लीज, सोडून देऊ नका. भेटू मग आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. तोपर्यंत जेठानीबाईची हालत काय होते दाखवतोच तुम्हाला उद्याच्या भागात. चला, आली आली संडासातून आली.